नमस्कार, मी शिल्पा हर्षल महाजन शेगाव येथून बोलत आहे. आज मी बनवणार आहे फांदीची भाजी. तर फांदीची भाजी कशी बनवायची त्यासाठी रेसिपी मी सांगणार आहे. ही रेसिपी ही फांदीची भाजी खाल्ल्याने शरीरातील वात अशा काही काही जे रोग असतात त्याचा नायनाट होतो आणि शक्यतोवर ही पावसाळ्यातच मिळते. वर्षातनं एकदा तरी ही भाजी खायलाच हवी. त्यासाठी लागणारे साहित्य: हिरवी मिरची, एक कांदा, थोडे शेंगदाणे, तुरीची डाळ, तांदूळ, अद्रक, लसूण आणि लागणारं दोन मिरे आणि एक लवंग घेतलेला आहे. हे आता छान ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. मी ऑलरेडी इथे गॅस चालू करून तवा ठेवलेला आहे. त्यावर हे मिरच्या भाजणार आहे. सर्व छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण छान ब्राउनिश मी भाजून घेतलेलं आहे. बघा, तांदूळ, तुरीची डाळ, कांदा, शेंगदाणे, खोबरे, मिरची छान सर्व खमंग भाजलेलं आहे. त्यात आपल्याला धनेपूड आणि जिरेपूड हे पण ॲड करायचं आहे. हे सर्व मिश्रण भाजल्यानंतर मिक्सर मिक्सर बॉलमध्ये आपल्याला वाटून वाटण करून घ्यायचं आहे. हे वाटण झाल्यानंतर पुढे हे चटणीचं वाटण आता केलेलं आहे. हे वाटण झालेलं आहे. आता आपण ही फांदीची भाजी आहे ती बारीक कट करून घ्यायची आहे. बारीक कट ही अशी कट करून घ्यायची, बारीक एकदम पीसेस करून घ्यायचे त्याचे. ही भाजी मी आता पूर्ण अशी बारीक एकदम बारीक कट करायची आहे. त्यात थोडा सांबार टाकायचा. ही सांबार कट केलेला आहे, थोडा सांबार टाकायचा. आणि आपण हे जे चटणीचं वाटण केलेलं आहे ते चमच्याभर सोडायचं. त्यामुळे हे जे फांदीच्या भाजीचे जे गोळे असतात त्यांना खूप छान टेस्ट येते. त्यामध्ये हळद टाकायची, हळद, मीठ, चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर त्यात बेसन पीठ टाकायचं. हे बेसन पीठ दळलेलं बारीक पीठ आहे, हे यात टाकायचं आणि हे मिश्रण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मिश्रण मिक्स करत असताना त्यात थोडं पाणी घालायचं, एकदम थोडं पाणी घालायचं, जेणेकरून ते थो जास्त सैल पण होणार नाही आणि जास्त घट्ट पण होणार नाही. हे गोळे आपल्याला फोडणी दिलेल्या भाजीमध्ये सोडता आले पाहिजे, हातामध्ये तो गोळा जमवता आला पाहिजे. हे मी मिश्रण असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, असं हे मिश्रण मिक्स करायचं. हे त्यात तेल टाकायचं आणि आपण जो मसाला पूर्ण भाजून छान खमंग करून गोळा बारीक करून घेतला आहे तो फ्राय करायचा. हे तेल गरम झाल्यानंतर लगेच त्यात मोहरी, जिरे हे पूर्ण छान तडतडू द्यायचं आणि त्यात चटणी घालायची. ही बारीक केलेली चटणी फ्राय होईपर्यंत छान तेल सुटेल तोपर्यंत होऊ द्यायची. हे मी यात आता चटणी घातलेली आहे. या चटणीमध्ये आपल्याला थोडी हळद, हळद अर्धा चमचा हळद, गरम मसाला कोणताही असेल, खानदेश मसाला, महाराजा मसाला, एवढा मसाला टाकायचा आणि हे छान तेल सुटेपर्यंत फ्राय होऊ द्यायचं. ते फ्राय होईल तोपर्यंत आपण भाजीमध्ये पाणी घालण्यासाठी हे पाणी उकळून घ्यायचं आहे. भाजीमध्ये जर पाणी उकडलेलं घातलं तर भाजीला छान टेस्ट येते. हे मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे पाणी आणि हे फ्राय करत आहे. हा मसाला असा सुटू द्यायचा, मग तेल भाजीवरती तेल छान येतं. हे उकडलेलं पाणी यात घा-, घालायचं. हे पाणी आपण घातलेलं आहे. आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी तेवढं पाणी घालायचं आहे, जेणेकरून चार लोक जेवू शकतील एवढं एवढी ही भाजी होऊ शकते. ही ग्रेव्ही छान उकडू उकडी येऊ द्यायची. त्यात आपण मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ घालायचं, थोडं सांबार घालायचा. सांबार वेळीच घातला तर भाजीला कलर खूप छान ग्रीन कलर येतो, दिसायला पण छान आणि खायला पण छान वाटते भाजी. ही फ्राय आपण जी फ्राय केली तेलामध्ये चटणी टाकलेली ती अशी उकडी येऊ द्यायची, पूर्ण खमंग वरून दाखव. आता त्यात आपण हे जे मिश्रण केलेलं आहे फांदीच्या भाजीचं त्याचे छान असे छोटे छोटे गोळे करायचे आणि ते यात सोडायचे. अशी ही फांदीची भाजी त्यात छोटे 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 एकदम, जेणेकरून ते विरघळणार नाही. विरघळल्यानंतर भाजी ही हे फांदीचे जे गोळे असतात ते मेल्ट नाही झाले पाहिजे, एकदम कडक राहिले पाहिजे, तर मग खाण्याला खूप मजा आणि बेस्ट.
अशी ही फांदीची भाजी रेडी झालेली आहे. ही भाजी आता आपण सर्व करूया. बघा, हा जो फांदीच्या भाजीचा गोळा आहे किती छान कडक झालेला आहे. खायला एकदम टेस्टी आणि छान आहे. खाऊन बघा आणि भाजी करून पण बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही मला सांगा. Thank you.